कुंभमेळ्याच्या दृष्टीने अत्यंत प्रतिष्ठेची असलेली नगर परिषद निवडणूक तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विजय संकल्प कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. केशवस्मृती मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी भाजप नाशिक दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव होते, तर जिल्हा सरचिटणीस शरद कासार, त्र्यंबकेश्वर मंडल प्रभारी कैलास कस्तुरे, तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर अध्यक्ष तेजस ढेरगे आदींसह आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख अतिथींच्या हस्ते भारतमाता, पंडित दीनदयाल उपाध्याय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी आदींचे प्रतिमापूजन, महाराष्ट्राच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर दिलीप जोशी, प्रशांत गायधनी, सागर रोजे, लक्ष्मीकांत थेटे, शांताराम बघुल, निवृत्ती लांबे, पंकज धारणे, अश्विनी अडसरे, रवींद्र सोनवणे, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी आदींनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या मेळाव्यादरम्यान पक्षविस्तार, आगामी निवडणुकीची रणनीती, जनतेशी संपर्क वाढवणे, पक्ष संघटन मजबूत करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. यानंतर कार्यकर्त्यांचे विचार जाणून घेतले गेले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सुनील बच्छाव यांनी म्हटलं आहे की भाजप सतत आपला पक्ष समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि विकासाभिमुख राजकारण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्र्यंबकेश्वर आणि परिसरात जनतेचा विश्वास हा भाजपच्या कार्यसंस्कृतीमुळे वाढलेला असून आगामी त्र्यंबक नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये पक्ष निश्चित विजय मिळवेल, असंही त्यांनी म्हटलं आहे.
आज खऱ्या अर्थाने निवडणुकीची जी काही आपण म्हणतो की धामधूम सुरू झाल्याचं चित्र आपल्या सगळ्यांना इथं दिसून येत आहे. गेल्या तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे ज्यावेळी नवीन जिल्ह्याचं विभाजन होऊन जिल्हाध्यक्ष यापदी मी विराजमान झालो तेव्हापासून आणि पुन्हा दुसऱ्यांदा मला भारतीय जनता पार्टीने संधी दिली. संधी या कारणासाठी दिली की ज्या दिवसापासून जिल्हाध्यक्ष झालो किंवा ज्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी झालो त्या दिवसापासून एकही दिवस कधीही वाटलं नाही की मला भारतीय जनता पार्टीच्या कुठे कुठल्या कामाचं काम आलं नाही आणि ते काम आपण केलं नाही असं झालं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी हा असा एकमेव पक्ष आहे, तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आज आपण बघतोय की या देशातील ज्या काही प्रमुख पक्ष आहेत, काँग्रेस असो तर आपल्याला गांधी घराण्याकडे आपलं बोट जातं, आपण जर शिवसेना बघितली तर ठाकरे कुटुंबियांकडे बोट, जर आपण बघितलं समाजवादी पार्टी तर यादवांकडची पार्टी, आपण जर बघितलं मनसेकडे बघितलं तर ते पुन्हा ठाकरे कुटुंब, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस बघितलं तर ते शरद पवार पवार कुटुंबियांच्या अवतीभोवती फिरणारी पार्टी.
भारतीय जनता पार्टी अशी एकमेव पार्टी आहे की ती तुमची आणि आमची पार्टी आहे आणि त्यामुळेच एक अभिमान वाटतो की आपण भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने आपण भारतीय जनता पार्टीचं काम करत असतो. लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये बदलतंय. आज इंडस्ट्रीच्या माध्यमातून अक्राळे एम I D C असो किंवा आज आपण बघतोय की नाशिकमध्ये इंडस्ट्री एक्सपान्शन असो किंवा सिन्नर सारख्या एम I D C झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या आणि त्याचप्रमाणे नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, त्र्यंबकेश्वर नगरीमधील जे काही युवा वर्ग असेल किंवा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील युवा वर्ग असेल त्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्या जनजाती बहुल क्षेत्रात आपण राहतो, त्या लोकांचं आपण देणं लागतो. भविष्यात सुद्धा आपण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर किंवा भविष्यात सुद्धा आपण जर सक्षम असा कार्यकर्ता असल्यावर आपण आपल्या समाजाकडे, आपल्या लोकांकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्या दृष्टीने आपल्याला पुढे पावलं टाकायचंय. नगरपालिका ही आगामी काळातील सिंहस्थाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची. आपल्याला फक्त निवडणूक करून राजकारण करायचं नाही, आपल्याला निवडणूक करून या नगरीचा चेहरामोहरा आपल्याला बदलायचा आहे. या नगरीमध्ये आपल्याला देशातील सर्व ज्या काही ठिकाण आहेत त्या ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांचं स्वागत करायचं आणि ते स्वागत करण्यासाठी, त्या नगरीचं रुपडं बदलण्यासाठी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगरपालिकेमध्ये आपल्याला फडकवायचा आहे. जसं राहुलजींनी सांगितलं की राहुलजी म्हणजे राहुलजी नाही, राहुल आचार्य, नाही तर तुम्ही पुन्हा काँग्रेसचे राहुलजी म्हणते मुन्ना, हा पप्पू पप्पू नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट राहुलने सांगितलं की ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा आपले जे पदाधिकारी असतात, जिल्ह्याचे पदाधिकारी असतात, शहराचे पदाधिकारी असतात, त्यांनी सुद्धा विशेष लक्ष त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आपल्याला सांगू इच्छितो की ज्या दिवसापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी झालो, जिल्हाध्यक्ष झालो, एकही असं ठिकाण ठेवलं नाही की त्या ठिकाणी प्रवास झाला नाही आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची टीम उभी राहिली नाही. आज बूथवर गावोगावी एक मोठी जी कार्यकर्त्यांची फळी आहे ती कार्यकर्त्यांची फळी आपल्याला उभी राहताना दिसते. पण आपल्यालाही कळकळीची विनंती की आपण शहरातून ग्रामीण भागाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
या मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पक्षाच्या विचारधारेवर विश्वास दाखवला आहे. नव्यानं पक्ष प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे जिल्हा अध्यक्षांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.